दिसतंय तुम्हाला?
नाही ना.
तुम्ही स्टॉप शेअर करा, मग तुम्हाला दिसत.
दिसतंय, दिसतंय, दिसतंय. हा.
सरांना दिसतंय पण तुम्हाला.
हा, जवणे साहेबांना ते स्क्रीन ह्याच्यामुळे दिसत आहे.
स्टॉप शेअर करा. दिसते का आता? दिसते?
हा, राईट, पहिल्यापासून घ्या.
आता मी पुन्हा रिपीट करतो, पहिल्यापासून घेतो आता काय.
हो. तर ही जी काही स्त्रीबीज संकलनाची जी काही क्रिया आहे ही फक्त 10 मिनिटाची आहे. 10 ते 15 मिनिटात आपण करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण तिच्या गाईला थोडीशी शेपटीच्या ठिकाणी भूल देतो आणि नंतर हे जे काही सक्शन पंप आहे आणि त्या गनच्या साह्याने आपण त्या गनला पुढं एक निडल जोडलेली असते आणि ज्यावेळेस आपण हा प्रोब टाकतो तर त्या प्रोबमध्ये या पूर्णपणे स्त्रीबीज कोश दिसतो, त्याच्यावरती फॉलिकल दिसतात आणि मग हे एक एक फॉलिकल आपण या निडलच्या साह्याने गोळा करून घेतो आणि हे जे काही फॉलिकल येतं ते आपण ज्या ह्या निडलला आणि पाईपला टेस्ट ट्यूब जोडलेले आहे त्या टेस्ट ट्यूब मध्ये हे सगळे फॉलिकल किंवा आपण त्याला स्त्रीबीज म्हणू शकतो, ते स्त्रीबीज एक एक करून गोळा करतो. त्यानंतर ही जी काही ट्यूब असते ती ट्यूब आपल्या प्रयोगशाळेमध्ये दिली जाते आणि ह्या ट्यूब मध्ये सगळे जे काही स्त्रीबीज असतात ते स्त्रीबीज आलेले असतात. त्यानंतर आपण हे स्त्रीबीज नंतर वॉश करून घेतो, फिल्टर करून घेतो आणि त्यांचं ग्रेडिंग करतो. वेगवेगळ्या त्या मायक्रोस्कोप खाली ते सगळे जे काही स्त्रीबीज ते शोधतो आणि अशा प्रकारचे स्त्रीबीज आपल्याला मिळतात आणि मग ते स्त्रीबीज आपण या मशीनमध्ये परिपक्व होण्यासाठी देतो. त्याला साधारणतः 22 ते 24 तास लागतात आणि मग हे जे काही परिपक्व झालेले जे काही स्त्रीबीज असतात त्यांना आपण 22 तासानंतर स्पर्म म्हणजे काही वीर्य असन त्या वीर्याच्या सहाय्याने ते फर्टिलाइज करतो किंवा त्यांच्यामध्ये आपण गर्भधारणा करण्यासाठी प्रोसेस करतो, फलित करतो आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या वळूचं वीर्य आपण प्रोसेस करतो प्रयोगशाळेमध्ये आणि वीर्य आपण या जे काही ज्या डिशमध्ये आपण स्त्रीबीज ठेवलेलं त्याच्यामध्ये टाकून देतो. त्याच्यानंतर प्रोसेस सुरू होते फर्टिलायझेशनची किंवा फलनाची. ती साधारणतः 16 ते 18 तासानंतर ही जी काही स्त्रीबीज दिसतात त्यांना हे जे काही शुक्राणू असतात ते शुक्राणू अटॅच होतात आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये डिव्हिजन सुरू होते किंवा सेलची डिव्हिजन सुरू होते.
किती पैसे किती आहेत? 90 रुपये का 80? मग पाच चपात्या मला लागेल की. अजून 10 रुपये नाही तिकडं? तिकडं रोकडा नाही का 10?
पहिल्यांदा ही एक जी काही पेशी असतात त्या एक पेशीच्या नंतर मग दोन पेशी बनतात, दोन पेशीचे चार पेशी बनतात.
हां, 500 रुपये आहेत का?
असं ही सगळी जी प्रोसेस असते ती आपले जे इन्क्युबेटर ठेवलेले ते इन्क्युबेटर मध्ये चालू असते आणि अशा प्रकारे या सगळ्या गर्भांची वाढ होत असते.
बरं. मग ते चेंज चेंज चिल्लर ठेव ना, 500 रुपये घे. सरांना सांगतो मी.
साधारणतः 6 ते 7 दिवस लागतात हे स्त्रीबीजापासून आपल्याला एम्ब्रियो बनण्याकरता आणि ते जे काही प्रोसेस आहे ते सगळं त्या मशीनमध्ये केलं जातं आणि या प्रकारचे अशा प्रकारचे एम्ब्रियो बनतात आणि मग ते एम्ब्रियो आम्ही ते आपल्या स्ट्रॉमध्ये, जशी आपली सिमेंटची कांडी असते तशाच स्ट्रॉमध्ये आपण ते भरतो आणि आपण ते एम्ब्रियो ट्रान्सफर त्या दुसऱ्या गायीमध्ये करतो.
मिरची घे. कारण सर आता लेक्चरमध्ये त्यांना कशा डिस्टर्ब, नंतर आल्यावर सांगतो.
जर आपल्याकडे गायी उपलब्ध नसेल तर आपण ते फ्रीजिंग करून ठेवतो. अशा प्रकारे आपण या प्रयोगशाळेमध्ये काम करत असतो, ज्याच्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर वासरं वगैरे सुद्धा झालेले आहेत.